दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे 2 दिवस उरले आहेत. 5 फेब्रुवारीला दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. यंदाची निवडणूक ही अरविंद केजरीवाल यांच्यासाठी अतिशय महत्वाची आहे. केजरीवाल यांना तुरुंगात पाठवण्यापासून ते त्यांच्या सत्तेला वेळोवेळी सुरुंग लावणाऱ्या भाजपनं सर्व ताकद पणाला लावली. आम आदमी पक्ष विरुद्ध भाजपच्या लढाईत आपला फायदा होईल असा विश्वास काँग्रेसला आहे. ही निवडणूक जाहीर झाली तेव्हा भाजप विरुद्ध केजरीवाल अशी खडाजंगी होईल असं सर्वांनाच वाटलं होतं. मात्र आता चित्र फार वेगळं आहे. भाजपपेक्षा जास्त काँग्रेसनंच केजरीवालांना धारेवर धरलंय. प्रियंका गांधी, राहुल गांधी यांनी केजरीवाल यांच्या जाहीरनाम्याला आणि निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांचा चांगलाच समाचार घेतलाय. तिकडे केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षानेही काँग्रेसला प्रत्युत्तर दिलंय. काँग्रेसच्या महासचिव प्रियंका गांधी 2 दिवसात दुसऱ्यांदा यमुना पारला आल्या. रविवारी त्यांनी बाबरपूर आणि सीमापुरी इथे झालेल्या सभेला संबोधित केलं. सीमापुरीमध्ये त्यांनी संतोष कोळी नावाच्या महिलेला श्रद्धांजली वाहिली. संतोषचा रस्ता अपघातात मृत्यू झाला होता. संतोषच्या कुटुंबातील सदस्य त्यांच्या मृत्यूसाठी आप नेत्यांना जबाबदार धरतायत. प्रियंकांसोबत वाल्मिकी आणि जाटव समुदायातील महिलाही व्यासपीठावर होत्या. यावेळी प्रियंका यांनी अरविंद केजरीवाल यांना दिल्लीतील 2020च्या दंगलीवरून चांगलंच धारेवर धरलं. 2020 मध्ये जेव्हा दिल्ली दंगलीच्या आगीत जळत होती तेव्हा तुम्ही कुठे होते? दंगलीच्या वेळी तुम्ही पीडितांना मदत का केली नाही? तुम्ही दंगली का थांबवू शकला नाहीत? तुम्ही त्यावेळी गप्प राहिला, असे अनेक सवाल प्रियंका गांधींनी उपस्थित केले. प्रियंका पुढे म्हणाल्या, खोट्याचा पोशाख घालून केजरीवाल यांनी दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचा अपमान केलाय. दिल्लीतील लोक मोकळा श्वास घेऊ शकत नाहीत. दिल्लीतील रस्तेही चांगल्या स्थितीत नाही. केजरीवाल यांनी फक्त त्यांच्या प्रसिद्धीवर पैसे खर्च केल्याचा टोला प्रियंका यांनी लगावला. दुसरीकडे काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे सुद्धा केजरीवालांवर टीका करण्यात मागे राहिलेले नाही. अरविंद केजरीवाल भ्रष्टाचार संपवण्याचं वचन देऊन सत्तेत आले होते, मात्र त्यांनी स्वतः भ्रष्टाचार करायला सुरुवात केली असा आरोप खरगे यांनी केला. सत्ता मिळवण्यासाठी केजरीवाल कोणत्याही थराला जाऊ शकतात. छोट्या गाडीतून प्रवास करण्याचा दावा करणारे केजरीवाल 10 गाड्यांसह प्रवास करतायत. दिल्लीच्या विकासासाठी काँग्रेसच आवश्यक असल्याचं खरगे यांनी सांगितलं. तर तिसरीकडे देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही रविवारी दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार केला. एका जाहीर सभेत अरविंद केजरीवाल यांच्यावर राहुल गांधी यांनी जोरदार हल्लाबोल केला. दिल्लीच्या हौज काशी भागात एका निवडणूक रॅलीत बाटलीबंद पाणी दाखवत राहुल गांधी म्हणाले, हे बघा, हे तुमचं पिण्याचं पाणी आहे, त्यातून दुर्गंधी येते. केजरीवाल यांनी आश्वासन दिलं होतं की दिल्ली 5 वर्षात स्वच्छ होईल. मी पाणी स्वच्छ करेन, मी यमुना नदीत आंघोळ करेन, मी यमुनेचे पाणी पेन. केजरीवालजी, कृपया दिल्लीचं पाणी प्या, एक ग्लास पाणी प्या, मग काय होतं ते आपण पाहूयात. मी तुम्हाला रुग्णालयात भेटेल, असा मिश्किल टोला राहुल यांनी लगावला. राहुल गांधी पुढे म्हणाले, अरविंद केजरीवाल यांच्या टीम मध्ये 9 लोक आहेत. पहिले म्हणजे स्वतः अरविंद केजरीवाल, ज्यांनी दारू घोटाळा केला, त्यांनी तुमच्याकडून कोट्यावधी रुपये चोरले. दुसऱ्या क्रमांकावर त्यांचे साथीदार मनीष सिसोदिया आहेत, ज्यांनी त्यांना घोटाळा करण्यात मदत केली. यानंतर आतिशी सिंग, संजय सिंग, सत्येंद्र जैन, राघव चड्डा, संदीप पाठक, सौरभ भारद्वाज आणि अवधूत आहेत. अरविंद केजरीवाल यांच्या टीममधील एक दलित नाव मला दाखवा, मला एका मागासलेल्या व्यक्तीचं नाव दाखवा, एका मुस्लिमाचं नाव दाखवा, एका शिखाचं नाव दाखवा, असे अनेक सवाल राहुल गांधी यांनी उपस्थित केले. काँग्रेसच्या पहिल्या फळीतील नेत्यांच्या या गंभीर आरोपांमुळे केजरीवाल यांची चांगलीच कोंडी झाली आहे. दुसरीकडे मात्र केजरीवाल यांनी केवळ भाजपला सिरियसली घेतल्याचं दिसून येत आहे. काँग्रेसनं कितीही टीका केली तरी आम आदमी पक्ष काँग्रेसला फारसं सिरियसली घेत नसल्याचं प्रचार सभांमधून दिसून येत आहे. आता दिल्लीतील जनता कुणाला सिरियसली घेईल हे 8 फेब्रुवारीला कळेलच.